प्रशांत यादवजीने च्या संपर्कात आमचे प्रदेशाध्यक्ष रवी चव्हाण साहेब होते. मग रवी चव्हाण साहेबांनी मी संपर्क मंत्री असल्यामुळे मला तो पाठपुरावा करायला सांगितलेला आणि त्यानुसार प्रशांत यादवजींना आपलं भविष्य कुठल्या पक्षामध्ये आकार घेऊ शकतो. कोकणामध्ये आज भारतीय जनता पक्ष ज्या ताकदीने वाढतोय, भारतीय जनता पक्ष हा एकमेव पक्ष आहे ज्याच्या मागे मोठ्या प्रमाणामध्ये लोक आज उभी आहेत. आज आमचे इथे आमदार कमी असले तरी या कोकणातला कुठलाही आमदार हा भारतीय जनता पक्षाच्या ताकदीच्या शिवाय आणि मतांच्या शिवाय निवडून आलेला नाही, हे त्यांच्या मतांच्या आकड्यानुसारच तुम्हाला कळेल. आणि येणारं भविष्य हे भारतीय जनता पक्षाचंच असल्यामुळे प्रत्येकाला वाटतंय की मी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करू. प्रशांत यादवजींनी तो निर्णय घेतलेला आहे. अजून पण टप्प्याटप्प्याने असंख्य नेते आमच्या संपर्कात आहेत. जशी आमची मोदी एक्सप्रेसच्या मागे असंख्य डबे लागलेले आहेत, तसेच असंख्य डबे येणाऱ्या कालावधीमध्ये आमच्या रवी चव्हाण साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेबांच्या एक्सप्रेसच्या मागे लागतील.
अ, सर, मुंबईत जो कार्यक्रम झाला बीडीडी चाळी संदर्भात, अ, त्या संदर्भात अ, आदित्य ठाकरेंची कुठेतरी नाराजी पाहायला मिळाली, कारण अ, नाव होतं पत्रिकेत पण भाषण करायला अ, सं
तर मुंबई
अहो, जेव्हा प्रोटोकॉल असं म्हणतो, राजशिष्टाचार अगर त्यांना काय कळत असेल तर, हा असं आहे राजशिष्टाचारामध्ये अगर मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, प्रमुख असतील, त्याच्यामध्ये आमदाराला भाषण द्यायलाच पाहिजे असं काही लिहिलेलं नाही आहे.
नाव स्थानिक आमदार.
त्यांचे स्वतःचे वडील आता मुख्यमंत्री राहिलेले नाही आहेत, म्हणून थोडे स्वप्नातून बाहेर यावं, है ना. आणि बीडीडी चाळच्या लोकांसाठी जे त्यांनी कधीही केलं नाही मंत्री असताना आणि स्वतःचे वडील मुख्यमंत्री असताना, त्याच्यापेक्षाही जास्त काम आमचे मुख्यमंत्री करतील, आमचे एकनाथ शिंदे साहेब करतील आणि अजितदादा करतील. म्हणून ह्यांनी असंच शेंबड्यासारखं रडत राहावं, काय हरकत नाही.
तर राज ठाकरे असं म्हणतात की मुंबईमध्ये तळागाळापर्यंत मनसे आणि उद्धव ठाकरे सेना यांचीच फक्त ताकद आहे, इतर कुठल्या पक्षाची ताकद नाही.
आता राजसाहेबांचा अभ्यास आमच्यापेक्षा दांडगा आहे, पण आम्हाला फक्त नऊ दहा महिन्या अगोदरचे विधानसभेचे निवडणुकीचे आकडे थोडे कळतात, म्हणून कदाचित राजसाहेबांच्या वेगळ्या माहिती त्यांच्याकडे पोचली असेल, पण त्याच्यावर मी काय बोलू इच्छित
सर, गोविंद अ, गोविंदगिरी महाराज यांनी असं म्हटलं की संघाने आत्ताच साव सावध व्हावं, कारण लोकांची आयात केली तर गंगा जशी अ, नाल्याने प्रदूषित झाली तसं राष्ट्रीय स्वयंसेवक संघ देखील प्रदूषित होण्याची शक्यता.
नाही. मी वाचायला ऐकलेलं नाही त्यांचे वक्तव्य आणि तुमच्या वाचनावर मी उत्तर देणार नाही.
अ, अ, नवाब मलिकांकडे पुन्हा एकदा राष्ट्रवादीने एक जबाबदारी अ, दिलेली आहे. मुंबई निवडणूक व्यवस्थापनाचं अध्यक्षपद त्यांच्याकडे.
तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे ना, कोणाला जबाबदारी द्यावं कोणाला नाही देतो, त्यांचा अंतर्गत प्रश्न, आम्ही कसं काय बोलू शकतो त्याच्याबद्दल. एक मोदी एक्सप्रेस नावाची जी ट्रेन ती काल मी दोन दिवसा अगोदर जाहीर केली, ती तेवीस आणि चोवीस ह्या दोन दिवस आपल्या मुंबईच्या दादर स्टेशनवरून आम्ही सकाळी अकरा वाजता सोडणार आहोत. यावेळी खासियत अशी आहे की ती ट्रेन यावेळी रत्नागिरीला पण थांबा तिला दिलेला आहे. म्हणजे <clears throat> तेवीस आणि